मोफत फवारणी पंप योजना 2026 संपूर्ण माहिती महाराष्ट्र MahaDBT संदर्भात. मोफत किंवा अनुदानावर फवारणी पंप, स्प्रे पंप, फवारणी पंप योजना ही महाराष्ट्र शासन कृषी विभागाद्वारे शेतकऱ्यांना देण्यात येणारी सुविधा आहे, ज्याद्वारे शेतकरी फवारणी पंप, बॅटरी चालित किंवा सोलर प्रकार खरेदीसाठी अनुदान, सबसिडी मिळवू शकतात. या योजनेचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांना आधुनिक शेती साधने उपलब्ध करून देणे, मेहनत कमी करणे व फसल संरक्षण मजबूत करणे हे आहे. maha-dbt.com +1. योजनेची मुख्य वैशिष्ट्ये. 1. अनुदानाची रक्कम 50% ते 70% पर्यंत अनुदान. सामान्य शेतकरीसाठी 50% आणि अनुसूचित जाती जमातीच्या शेतकऱ्यांसाठी 70% पर्यंत अनुदान मिळू शकते. maha-dbt.com. काही कॅम्पेनमध्ये 100% सबसिडी, मोफत पंपसाठीही अर्जाचे मार्केट एक झाले आहे, विशेषतः बॅटरी चालित किंवा सोलर स्प्रे पंपसाठी. CMV 360. Note: हे 100% अनुदानाच्या अहवाल, व्हिडिओ मार्केट एक आधारित आहेत आणि ते प्रत्येक वर्षासाठी पोर्टलवर स्पष्ट जाहीर केलेल्या माहितीनुसार बदलू शकतात. कृषी क्रांती. पात्रता एलिजिबिलिटी. शेतकऱ्यांसाठी सामान्य पात्रता अशी असते. महाराष्ट्र राज्याचा रहिवासी, शेतीसाठी जमीन 7/12 उतारा असणे आवश्यक. आधार कार्ड, बँक खाते, मोबाईल नंबर. यापूर्वी याच उपकरणासाठी अनुदान न मिळालं असल्यास प्राधान्य. शासनाने मंजूर मॉडेलच्या पंप यंत्रावरच अनुदान मिळते अशा यादीतील उपकरण निवडावी लागते. maha-dbt.com. फायदे बेनिफिट्स. मार्केट किंमतीपेक्षा खूप कमी खर्चात पंप मिळणे. फवारणी काम सोपे होणे, खर्च, वेळ आणि श्रम वाचतो. अधिक चांगल्या पद्धतीने औषधे, खत फवारता येतात. उत्पादन क्षमता वाढण्यास मदत. काही बाबतीत सोलर पंपमुळे विजेची बचतही होते. maha-dbt.com. आवश्यक कागदपत्रे. आधार कार्ड, 7/12 उतारा, बँक खाते तपशील, पासपोर्ट साईझ फोटो, फवारणी पंप कोटेशन सरकार मान्यताप्राप्त डीलरकडून. लागू असल्यास जाती, आर्थिक दाखला. यादीवरील कागदपत्रे भरून अर्ज ऑनलाईन करावा लागतो. maha-dbt.com. अर्ज कसा करावा? Online process. MahaDBT portal उघडा. https://mahadbt.maharashtra.gov.in. Agriculture department विभाग निवडा. स्प्रेयर मशीन फार्म मेकॅनायझेशन योजना निवडा. सारी माहिती भरा आणि कागदपत्रे अपलोड करा. अर्ज सबमिट करून अर्ज क्रमांक नोंदवा. अर्ज पूर्ण झाल्यावर अर्जाची स्थिती पोर्टलवर तपासा. maha-dbt.com. महत्त्वाचे मुद्दे. योजनेची तारीख आणि सबसिडी टक्केवारी दरवर्षी बदलू शकते, त्यामुळे सतत MahaDBT पोर्टलवर तपासणे आवश्यक आहे.
mahadbt.maharashtra.gov.in. काही व्हिडिओ ऑनलाईन माहितीमध्ये जुनी माहिती असू शकते. 2026 साठी ताजी सरकारी वेबसाईटची अधिकृत माहिती पहा. mahadbt.maharashtra.gov.in. फक्त त्या मॉडेल आणि उपकरणांसाठी अनुदान मिळते जी यादीत आहेत. mahadbt.maharashtra.gov.in. कहा लागू होते? ही योजना महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी लागू आहे आणि MahaDBT पोर्टलद्वारे अर्ज स्वीकारली जाते. 1. योजनेचा सारांश. स्प्रे पंप सबसिडी, मोफत पंप. महाराष्ट्र शासन कृषी यंत्रसामग्री सुट्टी अंतर्गत शेतकऱ्यांसाठी फवारणी पंप, स्प्रे पंप खरेदीसाठी अनुदान, सबसिडी देत आहे. या अंतर्गत काही वर्षांमध्ये 100% सबसिडी, पंप मोफत पर्यंत दिली जाते, मुख्यतः बॅटरी ऑपरेटेड आणि सोलर स्प्रे पंपसाठी. सामान्यतः 50% ते 70% पर्यंत अनुदान मिळते, परंतु विशेष हंगाम पीक योजना अंतर्गत 100% पर्यंतही मिळण्याचे ठरलेले आहे. मुख्य लक्ष्य शेतकरी, विशेषतः कपास, सोयाबीन, तेलबिया पिके व इतर प्रमुख पिकांसाठी. divyamarathi.bhaskar.com +1 maha-dbt.com divyamarathi.bhaskar.com. 2. Subsidy, अनुदान किती मिळेल? योजना प्रकारानुसार अनुदान वेगळे असू शकते. 100% सबसिडी, बॅटरी ऑपरेटेड किंवा सोलर फवारणी पंप. राज्य सरकारने काही हंगामांत 100% सबसिडी मंजूर केली आहे. याचा अर्थ योग्य पात्र शेतकऱ्यांना पंप पूर्णपणे मोफत मिळू शकतो. divyamarathi.bhaskar.com +1 50 ते 70% सबसिडी. सामान्य कृषी यंत्रसामग्री अंतर्गत काही योजनांमध्ये 50% पर्यंत अनुदान दिले जाते. सबसिडीचे प्रमाण व रक्कम यंत्र प्रकारानुसार बदलते. maha-dbt.com. टीप: 100% अनुदान नेहमी नाही. हे विशिष्ट पीक हंगाम, जसे खरीप ऋतू, सोलर, बॅटरी ऑपरेटेड प्राधान्य योजनेसाठी असते. divyamarathi.bhaskar.com. 3. पात्रता, एलिजिबिलिटी. शेतकऱ्यांनी खालील गोष्टी पूर्ण केल्या पाहिजेत. महाराष्ट्राचे रहिवासी असणे. शेतकऱ्याचे नाव, शेती जमीन 7/12.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमचं मत कमेंटमध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.